नॉर्थकोट मैदानाच्या हस्तांतरित करण्यात आलेल्या एक एकर जागेवर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी पालिका आयुक्तांकडे करण्यात आली आहे.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं पालिका आयुक्तांना निवेदन सादर करण्यात आलं. महामंडळाच्या माध्यमातून जयंती उत्सव निमित्तानं व्याख्यानमाला, महिला जनजागृती शिबिर, संविधान वाचन, भीमगीतं, देशभक्तीपर गीतं अशा प्रकारच्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत असतं. यासाठी नॉर्थकोट मैदानाची हस्तांतरित करण्यात आलेली एक एकर जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवासाठी उपलब्ध व्हावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. या संदर्भात पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे आणि उत्सव अध्यक्ष विकी शेंडगे यांनी अधिक माहिती दिली.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने सोलापूरच्या या ऐतिहासिक नगरीमध्ये आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यासोबत जे सोलापूर शहरामध्ये तेरा तारखेपासून आणि वीस एप्रिलला जो भव्य मिरवणूक निघणार आहे, या कालामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणीपुरवठा सुरळीत करणे असू द्या किंवा स्वच्छता असू द्या किंवा दिवाबत्ती किंवा खड्डे पडलेले रस्त्यावर, ह्या सगळ्या विषयाच्या अनुषंगानं एक सकल अशी चर्चा सोलापूर महानगरपालिका आयुक्त आणि यांच्यासोबत आणि आमचे ट्रस्टीचे सर्व सन्माननीय अध्यक्ष, सदस्य, उत्सव कमिटीचे अध्यक्ष आणि सर्व कमिटीचे सदस्य ह्यांच्यासोबत या ठिकाणी मिटिंग झाल्यानंतर आम्हाला येणारा जो या ठिकाणी वीस तारखेला जो प्रचंड लाखोच्या संख्येनं म्हणजे पाच लाखापेक्षा जास्त जो भीम भीमसागर या ठिकाणी सोलापूरच्या या विविध रस्त्यावर या ठिकाणी मिरवणुकीची सांगता करण्यासाठी जो येणार आहे, त्या अनुषंगानं पाणीपुरवठा या ठिकाणी तो व्यवस्थित या ठिकाणी त्या दिवशी असला पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी बहुसंख्य दलित वस्त्या आहेत त्या ठिकाणी आंबेडकर उत्सव मोठ्या प्रमाणात निघतो, त्या भागातल्या दलित वस्तीच्या भागातला पाणीपुरवठा सुरळीत असला पाहिजे.
आज या ठिकाणी बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं सोलापूर महानगरपालिका आयुक्त साहेबांशी आज आमचे मध्यवर्ती विश्वस्त कमिटी उत्सव कमिटीच्या वतीनं जी होणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची जो भव्य मिरवणूक निघणार आहे, त्या मिरवणुकीमधली जो अडीअडचणी आहेत त्या त्या संदर्भात आज आमचे विश्वस्त कमिटीच्या सर्व सदस्यांनी, अध्यक्षांनी, पदाधिकाऱ्यांनी सर्वांनी आज आयुक्त साहेब यांच्याशी चर्चा करून जो काही काही समस्या आहेत, म्हणजे पाण्याची समस्या, गॅलरीची समस्या आणि एम्प्लॉयमेंट चौकामध्ये जो लावलेला बॅरिगेड आहे तो काढण्यासंदर्भात जे अशा अनेक विविध प्रश्नावरती आज आमच्याशी सा सरांशी आमची चर्चा झालेली आहे. त्याबद्दल आज आम्हाला थोडं निवेदन देऊन त्यांच्याशी आम्ही हे पूर्णपणे मागणी मान्य क ही केलेलं आहे.
यावेळी महामंडळाचे विश्वस्त अध्यक्ष बाळासाहेब वाघमारे, रॉकी बंगाळे, मिलिंद प्रक्षाळे, रवी कोळेकर, अजित बनसोडे, एन के क्षीरसागर, शांतिकुमार नागटिळक आदींची उपस्थिती होती.